इतिहास साक्षी आहे, हक्कासाठी लढणारा समाज कधीच हरत नाही. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने उभारलेला लढा आज अखेर यशस्वी झालाय. मराठ्यांसमोर सरकारलाही झुकावं लागलं. नमस्कार, मी प्रतीक्षा, पालवी अग्रिको मध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजधानीत इतिहास घडत होता. लाखोंचा जनसागर, असंख्य गाड्या, कष्टकरी मायमाऊलींचा सहभाग, शेतकरी बांधवांचा संघर्ष आणि आज अखेर त्या संघर्षाला न्याय मिळालाय. मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले होते. त्यांचा ठाम निर्धार आणि समाजाची साथ यामुळे सरकारला मागण्या मान्य कराव्याच लागल्या. या व्हिडिओत बघूया कोणत्या मागण्या मान्य झाल्या. पहिली मोठी मागणी, हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी. सरकारने परवानगी दिली आहे. आता मराठा जातीतील कुणबी दाखले मिळवणं सोपं होणार. दुसरी मागणी, सातारा संस्थांचे गॅजेटही लागू होणार. कायदेशीर तपासणी करून एका महिन्यात अंमलबजावणी करण्याचं आश्वासन. तिसरी मागणी, आंदोलनकर्त्यांवरील सर्व केसेस मागे होणार. सप्टेंबर अखेरपर्यंत गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. चौथी मागणी, बलिदान दिलेल्या कुटुंबियांना नोकरी व मदत मिळणार. एका आठवड्यात आर्थिक मदत ही खात्यावर व त्यासोबत नोकरी ही राज्य परिवहन मंडळात देऊ असं देखील सरकार म्हणालय. त्यामुळेही ही मागणी मान्य झाली आहे. पाचवी मागणी, 58 लाख रेकॉर्ड ग्रामपंचायतीत दाखले लवकर मिळावेत त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. यावर बोलताना विखे पाटील म्हणालेत की जिल्हाधिकाऱ्याने प्रत्येक सोमवारी मीटिंग घेऊन जेवढे दाखले आहेत तेवढे अर्ज निकाली काढावे, म्हणजेच ते जात समितीकडे पडून राहणार नाहीत. सहावी मागणी, कुणबी मराठा एकच असल्याचा अभ्यास 2 महिन्यांच्या आत यावर निर्णय होणार. आणि सातवी मागणी, सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर काम सुरू. लाखोंच्या हरकती निकाली काढण्यासाठी सरकार मात्र वेळ घेणार. जिंकलो हो राजे हो, तुमच्या ताकदीवर आपण जिंकलो. सरकारने आपल्या मागण्या मान्य केल्याचं सांगत आझाद मैदानावर एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया अशी घोषणाबाजी करण्यात आली. ऐकूया मागण्या मान्य झाल्यावर काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
परवा काय झालं मुख्यमंत्री साहेब, लातूरला 2 पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्याचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं CSTला 2 पोरांचे बळी गेलेत अटॅकमध्ये. त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदत आणि नोकरीत घ्या. बस बा गरिबाचे लेकर आहे,
जरांगे पाटील साहेब, मी मुद्दाम बोललो नाही. आपल्या GRमध्ये उल्लेख आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला जे अनुग्रह आपण दिलं इतर कुटुंबाला आणि नोकरी देण्याचं ते मान्य केलेलं आहे.
मान्य केलं त्यांनी आपल्या बलिदान गेलेल्या पोरायचा 2 सुद्धा. फक्त तुम्ही शांततेत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का, शांततेत.
मला दवाखान्यात राहावं लागणार आहे आता. मी निवांत येईन तुमच्या भेटीला.
हा फक्त एका मागणीचा विजय नाही, तर संपूर्ण मराठा समाजाच्या एकतेचा हा पराक्रम आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील संघर्षाने दाखवून दिलंय की न्यायासाठी एक दिलानं उभं राहिलं की सरकारलाही झुकावं लागतं. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत आपण नेमकं या निर्णयांचा शेतकरी बांधवांवर काय परिणाम होईल याचा सखोल अभ्यास करूयात. बाकी त्यासाठी पाहत रहा पालवी अग्रिको. धन्यवाद.